नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडीद आणि मूग डाळीचे मिक्स असे पापड बनवणार आहोत. हे मिक्स डाळीचे पापड खायला खूपच चविष्ट लागतात. हे बनवायला बऱ्याच जणी घाबरतात, कारण अनेकांचे पापड लाल होतात किंवा ते खायला खूपच कडक लागतात. येथे तुम्ही बघू शकता, मी तळूनसुद्धा दाखवलेले आहे आणि भाजूनसुद्धा दाखवलेले आहे. तळूनसुद्धा अगदी पापड दुप्पट फुलत आहेत, अजिबात ते लाल झालेले नाही आणि खायला खूपच चविष्ट लागतात. येथे मी रामबंधू मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता, परंतु फक्त तो मसाला वापरून पापड अजिबात चांगले होत नाहीत. यामध्ये आपण काही सिक्रेट मसाले वापरणार आहोत. त्याचबरोबर डाळींचे प्रमाण किती घ्यायचे हे सुद्धा मी येथे सांगितलेले आहे. पीठ मळण्याची सोपी पद्धत सांगितलेली आहे. सर्व स्टेप बाय स्टेप सर्व स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे सुद्धा पापड याचप्रमाणे अतिशय सुंदर चविष्ट बनतील. तसेच यामध्ये मी काही आणखी गोष्टी ॲड केलेल्या आहे, ते सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण येथे मी काही सर्वात शेवटीसुद्धा काही गोष्टी सांगितलेल्या आहे. पापड वाळवण्याची, साठवण्याची काही पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चला तर मग झटपट हे मिक्स डाळीचे पापड कसे बनवायचे ते पाहूया. मिक्स डाळीचे पापड बनवण्यासाठी येथे मी 3 वाट्या उडद डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. हे आपण मिक्स डाळीचे पापड बनवणार आहोत, परंतु यामध्ये उडीद डाळीचा वापर जास्त करणार आहोत. हे प्रमाण घेतले तर तुमचे पापड अतिशय चविष्ट बनतील. यानंतर ह्या डाळी मी आधीच स्वच्छ करून घेतलेले आहे, यामुळे मी स्वच्छ करताना तुम्हाला दाखवलेले नाही, कारण सर्वांनाच माहीत आहे डाळी कशा स्वच्छ करून घ्यायच्या. यानंतर एका भांड्यामध्ये मी उडदाची डाळ आणि मूग डाळ एकत्र घालून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपण काही सिक्रेट मसाले घालणार आहोत, परंतु त्या अगोदर आपण पापड लाटताना जे पीठ लावतो त्यासाठी मी वेगळी डाळ मिक्स करून काढून घेत आहे. मिक्स केल्यानंतर यातील अंदाजे मी थोडीशी डाळ बाजूला काढून घेतलेली आहे, ते आपण वेगळी दळून आणणार आहोत. यानंतर आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत, तर त्यामध्ये आपण सर्वात आधी घालणार आहोत बडीशोप. बडीशोप मी येथे 2 चमचे घातलेली आहे. 1 किलो डाळीसाठी 2 चमचे बडीशोप पुरेशी आहे, त्यामुळे पापडांना अप्रतिम चव येईल. यानंतर 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे थोडे कमीच घालायचे, कारण त्यामुळे पापड थोडेसे भाजताना जळू शकतात, कारण तुम्ही पापड भाजून खात असाल तर जिरे थोडे कमीच घालायचे.
परंतु जिरे थोडेसे नक्कीच घाला, कारण त्यामुळे पण पापडांची चव अतिशय अप्रतिम लागते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि गिरणीमधून अगदी बारीक असं पीठ आपल्याला हे दळून आणायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता मी गिरणीमधून आपलं पापडाचं आणि पापड लाटताना लागणारा साठा व्यवस्थित बारीक दळून आणलेला आहे. ज्या दिवशी तुम्ही पापड बनवत असाल त्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करून सर्वात आधी आपल्याला पापडासाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पापडाचे पीठ 3 ते 4 तास छान मुरू द्यायचं, त्यामुळे पापड अगदी परफेक्ट आणि लाटायला खूपच सोपे जातील. त्याकरता मी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून सर्वात आधी एका पातेल्यामध्ये 400 ml म्हणजेच एका ग्लासने 200 mlचा ग्लास आहे त्याने 2 प्याले पाणी घालून घेतलेले आहे. त्यामध्ये आता मी हे 1 किलोसाठी लागणारे 50 ग्रॅमचे 100 ग्रॅमचे आहे वाटतं, तर ते पाकीट यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे 1 किलोसाठी बाजारामध्ये तुम्हाला सर्व दुकानामध्ये मिळून जाईल. तर हे पूर्ण पाकीट मी पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करून यानंतर गॅसवरती ठेवून याला मीडियम गॅसवर सतत ढवळत उकळी आणलेली आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये किंवा मोठा कोपर घ्यायचा, त्यामध्ये दळून आणलेलं पीठ चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ व्यवस्थित चाळून झाल्यानंतर येथे आपण 2 सिक्रेट इंग्रेडियंट्स पुन्हा घालणार आहोत, तर त्यामुळे आपल्या पापडाची चव आणखी वाढेल. तिसरे इंग्रेडियंट्स आहे ओवा. या 1 किलो डाळीसाठी मी 2 चमचे ओवा हातावर छान रगडून यामध्ये घातलेला आहे. ओव्यामुळे खूपच छान चव येते. पापड खाताना दाताखाली ओवा आला की त्याची चव काही न्यारीच लागते. तुम्हाला ओवा आवडत असल्यास नक्कीच घाला, त्यामुळे तुमचे पापड चविष्ट बनतील. यानंतर 1 किलो डाळीसाठी हे 1 पाकीट घातल्यानंतरही मिठाचे प्रमाण कमी लागते, त्यामुळे पापड अगदी बेचव लागतात. त्याकरिता 1 चमचा मी एक्स्ट्रा मीठ घातलेले आहे. तुम्हाला मीठ कमी हवे असल्यास तुम्ही मीठ स्किप करू शकता. मला मीठ यामध्ये घालायचे होते, त्यामुळे मी 1 चमचा मीठ घालून घेतले. ओवा आणि मीठ पापडाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण जे मसाल्याचे पाणी केले होते ते थंड झालेले आहे, ते थोडं थोडं घालून आपल्याला येथे थोडं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पापडाचे पीठ मळत असताना मधून सुरुवात करायची, मध्ये थोडं थोडं पाणी घालून ते दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे. शांततेने व्यवस्थित असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. येथे मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. आता हा आपला थोडा खरबडीत दिसत असला तरी मुरल्यानंतर हा गोळा अगदी सॉफ्ट होणार आहे. आता हा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचा आहे. एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये आता हा पापडाचा उंडा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो प्लास्टिकमध्ये व्यवस्थित गुंडाळून एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवायचा आहे. यानंतर 3 ते 4 तासांनी आपण याचे पापड बनवणार आहोत. 3 ते 4 तास झालेले आहे. येथे मी एक पाटा घेतलेला आहे आणि आपला गोळा पण व्यवस्थित मुरलेला आहे. आता यामधील एक छोटा गोळा घ्यायचा आहे. यानंतर पाट्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला गोळा यावर कुटून घेत असताना पाट्याला चिकटणार नाही. थोडं तेल लावून यावर व्यवस्थित मी गोळा व्यवस्थित कुटून घेतलेला आहे.
ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. गोळा व्यवस्थित कुटून घेतल्यामुळे पापड लाटायला तर खूप सोपे जातातच, परंतु पापड खायलासुद्धा अगदी नरम खुसखुशीत बनतात. यामुळे पापड अगदी आपले सॉफ्ट बनतात. भाजल्यानंतर तो तोंडामध्ये टाकताच विरघळून जातो. त्याकरता ही स्टेप करायला विसरू नका. यानंतर आपण तो लांब आकार देऊन त्याचे छोटे छोटे गोळे चाकूच्या साहाय्याने कट करून त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. सर्व गोळे गोल आकार करून झाल्यानंतर त्याला थोडं तेल लावायचं, त्यामुळे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. यानंतर एखाद्या भांड्यामध्ये हे झाकून ठेवायचे आहे. यातील एक एक गोळा घेऊन त्याला थोडे पीठ लावून आपण व्यवस्थित पातळ असे पापड लाटून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता किती छान असे पापड याचे लाटल्या जात आहे. याला पीठ पण अगदी थोड्या प्रमाणात लावायचे आहे. जास्त पीठ लावल्यास
त्याला जाळी लागण्याची शक्यता असते. हे पापड लाटून एकावर एक ठेवायचे, त्यामुळे त्याला छान पिवळसर रंग येतो. 20 ते 25 पापड बनवून झालेले आहे. आता मी हे एका कपड्यावरती फॅनखाली सुकत घालायचे आहे. फॅनची स्पीड अगदी लो ठेवलेली आहे, त्यावरच हे पापड सुकवून घ्यायचे आहे. हे पापड उन्हामध्ये अजिबात वाळवायचे नाही. हे थोडेफार सुकले की याची अशी एकावर एक चढत लावायची आहे आणि हे एक दिवसभर कपडा टाकून फॅनखालीच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे डब्यामध्ये भरायचे आहे. हे बघा किती सारे असे पापड बनलेले आहे. आता मी यापैकी काही पापड तुम्हाला तळून सुद्धा दाखवत आहे. हे बघा किती सुंदर असे पापड तळल्या जात आहे. त्यांचा रंग आणि ते दिसायला इतके सुंदर दिसत आहे की पाहता क्षणीच खावेसे वाटत आहे.
यानंतर मी तुम्हाला पापड भाजूनसुद्धा दाखवत आहे. हे बघा, मी पापड भाजून दाखवत आहे. भाजताना सुद्धा तो अजिबात लाल होत नाही आहे. आपण जर पापड उन्हामध्ये वाळवले तर ते लाल होण्याची शक्यता असते. लाल होणे म्हणजेच ते अगदी एकदम कडक होतात, खायला अजिबात खावेसे वाटत नाही. तर तुम्ही बघू शकता पापड किती छान भाजल्यासुद्धा गेले आणि तळूनसुद्धा दाखवलेले आहे. तर मग तुम्हाला हे पापड कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.